नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे ही आनंदी व सार्थक जे दोघे अगदी एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असतात, ते आनंदी व सार्थकला ह्या सुधाने डिवोर्स पेपरवरती सह्या करून बाजूला वेगवेगळे केलेली असते. आणि मित्रांनो, आता ही सुखदा जी या सुधाची मैत्रीण म्हणजे आभाची मुलगी असते, ती आता ह्या राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये एंट्री करून खूप काही दिवस झालेले असतात. आता ही सुखदा खूप काही बडबड करत असते. सुखदाचा एक वेगळाच प्लान असतो. आता ह्या सुखदाचं जे मालिकेमध्ये पात्र आहे ते कुणालाही प्रेक्षकांना आवडत नसतं. प्रेक्षक सारखे सारखे बोलतात की आम्हाला आनंदी मालिकेमध्ये बघायला आवडतं, ही सुखदा नाही आवडत, ह्या सुखदाला काढून टाका आणि आनंदीची एंट्री लवकरात लवकर करा, असे प्रेक्षक आता ह्या सुखदावर खूपच भडकलेले असतात. कारण ही सुखदा आता ह्या मालिकेमध्ये या सार्थकच्या चेहऱ्यावर कसा आनंद निर्माण करता येईल हे दाखवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु ते सर्व आता या प्रेक्षकांना कंटाळवाणं झालेलं असतं. प्रेक्षकांना ह्या सुखदाचा खूप कंटाळा आलेला असतो. आता मित्रांनो, लवकरात लवकर आनंदीची एंट्री ही मालिकेमध्ये होणार असते, कारण आता ही आनंदी 6 वर्षांनी या सार्थकच्या आयुष्यामधून गायब झाली असते आणि 6 वर्षांनी आता पुन्हा ही आनंदी या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा एंट्री करणार असते. आता मित्रांनो, इकडे ही आनंदी जेव्हा 6 वर्षामध्ये शहरामध्ये आलेली असते तेव्हा मात्र आनंदीचा पूर्णपणे लुकच बदललेला आपल्याला मालिकेमध्ये आता बघावयास मिळणार आहे. कारण आता ही आनंदी एक खूप मोठी मॉडेल बनून पुन्हा या सार्थकला भेटण्यासाठी आलेली असते. कारण मित्रांनो, आनंदीने सुद्धा या सार्थकवर अगदी जीवापाड प्रेम केलेलं असतं. कसं असतं, ह्या सार्थकचं सुद्धा आता ह्या आनंदीवर अगदी जीवापाड प्रेम असतं. दोघेही एकमेकांच्या प्रेमाला कधीही विसरू शकणार नसतात. जरी पण ह्या सुधाने आनंदीच्या डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतलेल्या असतात तरी सुद्धा काही आनंदीच्या मनामध्ये जे काही सार्थकविषयी प्रेम असते ते काही कमी झालेली असते का? अजिबात नाही. आणि सार्थकच्या मनामध्ये जे काही प्रेम असते ते काही कमी झालेले नसते. बिचाऱ्या सार्थकला माहीतसुद्धा नसतं की ह्या आपल्या स्वतःच्या जन्मदात्या आईने ह्या आपल्या आनंदीकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या आणि बिचाऱ्या आनंदीला माझ्यापासून कायमचं वेगळं केलं, हे सार्थकला काही सत्य माहीत नसतं. परंतु मित्रांनो, खरंच सत्य आता सार्थक समोर आनंदीची एंट्री झाल्यानंतर येणारच असतं. मग आता सुधाचा खरा चेहरा या सार्थक समोर लवकरच येणार असतो आणि सुधा जे काही या सार्थकबरोबर सुखदाचे स्वप्न बघणार असते, जे काही सुखदाचे स्वप्न ही सुद्धा रंगवत असते ते सर्व पूर्णपणे धुळीस मिळणार असतात. कारण आनंदी ही काही सार्थकला एवढ्या सहजासहजी सोडणार नसते. आनंदीच्या मनामध्ये सार्थक अगदी हृदयामध्ये जाऊन बसलेला असतो आणि सार्थकच्या हृदयामध्ये सुद्धा आनंदी जाऊन बसलेली असते. दोघेही एकमेकांवर तेवढंच प्रेम करत असतात आणि 7 जन्म जरी झाले आणि काही जरी झाले तरी पण सार्थक व आनंदी ह्या दोघांनाही कुणीही वेगळं करणार नसतात. कारण नियतीसुद्धा आता ह्या दोघांना पुन्हा एकत्र आपल्यासमोर लवकरच आणणार असते. ज्यावेळेस आता इकडे आनंदी ही इकडे शहरामध्ये एकदम मॉडेल बनलेली असते तेव्हा आनंदी ही आपल्या मनाशी बोलते की नाही, जरी पण 6 वर्ष झाले तरी माझ्या मनामध्ये जी काही सार्थकची जागा आहे ती मी कधीही कुणाला देऊ शकत नाही आहे, त्यामुळे मी माझ्या सार्थकला भेटण्यासाठी नक्की जाणार असेही आनंदी आपल्या मनाशी ठरवत पुन्हा आता या सार्थकला भेटण्यासाठी नाशिक शहरामध्ये यायचं ठरवते. त्यानंतर मित्रांनो इकडे आता आनंदी छान अशी सुंदर दिसत असते, कारण आता आनंदीचा लुक एक वेगळाच दिसून येत असतो. पहिली जशी आनंदी असती पंजाबी ड्रेस घालणारी किंवा साध्या लुकमध्ये वावरणारी आनंदी आता काही वेगळीच लुक घेऊन आता इकडे सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा येणार असते. कारण आता ही शहरामध्ये जाऊन आता आनंदी खूप हुशार आणि खूप टॅलेंट झालेली असते आणि हे सर्व आता सार्थकला बघून सार्थकला सुद्धा खूप आनंद होणार असतो. कारण मित्रांनो 6 वर्षापासूनची आनंदी गायब झालेली असते ती आता अखेर या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा लवकरच येणार असते. आता ही आनंदी सार्थकला भेटण्यासाठी लवकरात लवकर जाण्याचं ठरवते, कारण आता आनंदीला सुद्धा माहीत असतं की नाही, सार्थक सर माझ्याशिवाय राहू शकणार नाही आहे, कारण त्यांनीसुद्धा माझ्यावर तितकंच आणि खरं प्रेम केलेलं आहे आणि मी सुद्धा सार्थक सरांवर अगदी जीवापाड प्रेम केलेलं आहे. त्यामुळे काही जरी झाले तरी आम्हा दोघांना कुणी वेगळं करू शकणार नाही आहे. जरी पण सुद्धा काकूने आमच्या डिवोर्स पेपरवरती सह्या माझ्याकडून करून घेतल्या असल्या तरीसुद्धा मी हे सर्व सत्य आता सार्थक सरांना सांगणार असे ही आनंदी आपल्या मनाशी ठरवते आणि लगेच आता आपली बॅग भरून ही आनंदी सार्थकला भेटण्यासाठी इकडे नाशिक शहरामध्ये यायचं ठरवते. आता मित्रांनो ही आनंदी बस स्टँडवरती जाऊन इकडे आता नाशिकची बस पकडते. आता बसमध्ये बसल्यानंतर सुद्धा या आनंदीला सार्थकच्या खूप काही आठवणी जाग्या झालेल्या असतात. आता ह्या सार्थकने आपल्यासाठी इतके दिवस काय काय केले असे सर्व काही क्षण ह्या आनंदीच्या डोळ्यासमोर येतात. आता आनंदीला या सार्थकबरोबर आपल्या जन्मदात्या आईवडिलांची सुद्धा खूप आठवण येत असते आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे आता ह्या आनंदीला अण्णांची सुद्धा खूप आठवण आलेली असते आणि त्याच वेळेस आता अण्णांची जेव्हा या आनंदीला आठवण येते त्याच वेळेस आनंदीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. आनंदीला असं होतं की कधी मी माझ्या अण्णांसमोर जाईन आणि कधी मी माझ्या अण्णांना घट्ट मिठी मारेल असे ह्या आनंदीच्या मनाला वाटत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे आनंदी ही लवकरात आता या बस स्टँडवरती उतरते. आता बस स्टँडवरती उतरल्यानंतर आनंदीला सर्व काही क्षण डोळ्यासमोर येत असतात, कारण आपण ह्याच बस स्टँडवरून कसं सार्थक सरांना सोडून आणि अण्णांना सोडून गेलो होतो आणि आज आपण 6 वर्षांनी पुन्हा आपल्या आई वडिलांकडे तर जाणार आहेच, परंतु इतक्या दिवस आपण ज्या प्रेमाला सोडून गेलो होतो ते आपलं प्रेम आपल्याला पुन्हा मिळणार, यामुळे आता आनंदी खूप खुश असते. त्यानंतर मित्रांनो आता ही आनंदी सार्थकला कॉल करते. आता ह्या सार्थकच्या मोबाईलवर इतक्या दिवसांमधून फोन आल्यामुळे सार्थकला लगेच कळतं की ह्या आनंदीचाच कॉल आहे, कारण आता आनंदीचा नंबर सार्थकच्या मोबाईलमध्ये बायको या नावाने सेव्ह केलेला असतो. आता मित्रांनो, मोबाईलवरती बायको हे नाव दिसताच सार्थकचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. सार्थकला काय वाटतं की आता काय करावं, माझ्या आनंदीचा कॉल आलाय, माझी आनंदी काय म्हणणार, काय बोलणार, असे ह्या सार्थकचे मन सार्थकला सांगू लागते. आता हा सार्थक लगेच आता ह्या आनंदीचा फोन उचलतो आणि हॅलो असे बोलतो. आता मित्रांनो, हॅलो असा शब्द ऐकताच या सार्थकचा आवाज या आनंदीच्या कानावर पडलेला असतो आणि त्याच क्षणी आता ह्या सार्थकचा आवाज आपल्या कानावर पडताच आनंदीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. एकीकडे आनंदीला खूप आनंदसुद्धा झालेला असतो, कारण इतक्या दिवसांपासून आपल्यापासून जे प्रेम लांब गेलं होतं त्याचा आवाज आज आपल्या कानावर पडलाय. यामुळे आनंदी खूप खुश होते आणि आनंदी लगेच तिकडून रडतच सार्थक सरांना हॅलो असं बोलते आणि सार्थक सर तुम्ही कसे आहात, बरे आहात का, असे ही आनंदी अगदी प्रेमाने रडतच या सार्थकला विचारते. त्यावर सार्थक बोलतो की काय बोलले आनंदी तुम्ही आणि कुठे आहात तुम्ही, मला तुम्ही आत्ताची आता कुठे आहात एवढंच सांगा. आता आनंदीला नेमकं सार्थकला काय उत्तर द्यावं हे कळत नाही. आनंदीचं मन एक सांगत असतं, आपण अगोदर आई वडिलांच्या घरी जावं की सार्थक सरांना भेटावं, असा प्रश्न या आनंदीसमोर उभा राहतो. त्यानंतर सार्थक बोलतो की आनंदी मी तुम्हाला काय म्हणतो. त्यानंतर आनंदी बोलते की काय हो सर बोला ना. आता हा सार्थक बोलतो की तुम्ही कुठे आहात एवढं मला सांगा फक्त. आता आनंदी बोलते की हे बघा सर, मी नाशिकच्या स्टँडवरती आले आहे, असेही आनंदी घाबरत घाबरतच या सार्थकला सांगते. आता सार्थक बोलतो की आहे त्याच ठिकाणी तुम्ही 10 मिनिटे थांबा, मी 10च मिनिटामध्ये गाडी घेऊन येतो, असे सार्थक या आनंदीला बोलतो. मित्रांनो, सार्थकला खूप आनंद झालेला असतो. आता सार्थकच्या चेहऱ्यावर जो काही आनंद असतो तो सर्व काही सुखदा बघते, कारण ज्यावेळेस हा सार्थक फोनवर बोलत असतो त्यावेळेस ही सुखदा या सार्थकच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते. आता ही सुखदा आपल्या मनाशी बोलते की याला नेमकं कुणाचा कॉल आलाय आणि याच्या चेहऱ्यावर मी आजपर्यंत इथे राहिले असा आनंद कधी बघितला नाही, इतका आनंद आज याच्या चेहऱ्यावर, असे सुखदा ही सार्थक समोर आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर हा सार्थक फोन ठेवतो. इकडे आता ही सुखदा बोलते की काय रे, कुणाचा कॉल होता? तर आता सार्थक लगेच या सुखदाला बोलतो की तुला काय करायचं, माझा पर्सनली मॅटर आहे. आता मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता सार्थक लगेच गाडीची चावी घेऊन गाडी चालू करून लगेच पटकन निघून जातो. तेवढ्या सुखदा इकडे आता सुधाकडे येते आणि या सुधाला बोलते की अगं सुधा काकू, सार्थक कुठे कुठे घाईघाईमध्येच गेलाय, त्याला कुणाचा तरी कॉल आला होता. हे बघ काकू, अगं ज्यावेळेस त्याला कॉल आला होता ना त्यावेळेस एकदा त्याच्या चेहऱ्यावर तर एक वेगळी झलक आली होती, वेगळाच आनंद दिसून येत होता, असे पण आता ही सुखदा या सुधाला सांगते. आता मित्रांनो, त्याच क्षणी आता सुधाला डाऊट येतो की आनंदीचा फोन होता की काय तो, आणि हा आनंदीला तर घ्यायला गेला नसेल ना, आनंदी इथे कुठे आली नसेल ना, असे पण सुधाच्या मनाला वाटू लागते. त्यानंतर आता मित्रांनो, इकडे तर सार्थक आता इकडे आनंदीला नाशिक स्टँडवरती घेण्यासाठी येतो. मित्रांनो, गाडीच्या खाली उतरतो आणि हा सार्थक धावत पळत आनंदीकडे पळतच जातो आणि आनंदीला घट्ट मिठी मारतो आणि आनंदीला बोलतो की I love you Anandi. मला माहीत होतं तुम्ही काही जरी झाले आणि किती दिवस झाले तरी पुन्हा माझ्या आयुष्यात येणार, मला भेटायला येणार, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. आता मित्रांनो, आनंदीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आनंदीसुद्धा सार्थकच्या गळ्यामध्ये पडून खूप रडू रडू लागते. परंतु आता आनंदीने आपला लुक पूर्णपणे बदलवलेला असतो. आनंदी ही एक खूप छान अशी मॉडेल बनलेली असते. आता सार्थक या आनंदीला बोलतो की आनंदी, तुम्ही अगोदर खूप वेगळ्या होत्या आणि आता खूप चेंजिंग तुमच्यामध्ये झालंय, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. कारण मित्रांनो, आनंदी खूप सुंदर दिसत असते. ह्या लुकवर आनंदीला आता सार्थकने बघितल्यामुळे सार्थक पूर्णपणे वेडापिसा झालेला असतो. आता सार्थक काय आनंदीला सोडायला तयार नसतो. दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असतात, कारण 6 वर्षांनी एकमेकांचं जे प्रेम लांब झालेलं असतं ते अखेर दोघांचंही प्रेम जुळून आलेलं असतं. दोघांच्या मनाचे धागे पुन्हा जुळून आलेले असतात. कारण आता मालिकेचं टायटलसुद्धा मन धागा धागा जोडते नवा असे असल्यामुळे दोघांची पुन्हा मने जुळून येतात, धागे जुळून येतात. तर मित्रांनो, आता ह्या मॉडेल लुकमधील आनंदीला बघून सार्थक किती खुश झाला आहे हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.